Ajit Pawar गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू असताना Chagan Bhujbal यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ. सदन घोटाळ्याप्रकरणी Chagan Bhujbal पुन्हा एकदा अडचणीत येण्याची शक्यता. या प्रकरणात Chagan Bhujbal यांचा मुलगा पंकज भुजबळ आणि पुतण्या समीर भुजबळ यांना न्यायालयाने नोटीस बजावत एकोणतीस एप्रिलपर्यंत उत्तर देण्यास सांगितले आहे. याआधी विशेष न्यायालयाने नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी Chagan Bhujbal व इतर आरोपींना दोषमुक्त केले होते. या निर्णयाविरुद्ध सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. सदन घोटाळा प्रकरण नेमकं काय आहे त्याबाबत आपण जाणून घेऊयात. Chagan Bhujbal यांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून सदन बांधण्यासाठी मेसर चमनकर यांना कॉन्ट्रॅक्ट दिले गेले. त्या बदल्यात Chagan Bhujbal यांच्या कंपनीत पैसे ट्रान्सफर केल्याचं ए सी बीच्या लक्षात आलं. या आधारे ए सी बीने Chagan Bhujbal यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. मात्र Chagan Bhujbal यांना दोन हजार एकवीस साली क्लीन चिट मिळाली. निवडणूक तोंडावर असताना Chagan Bhujbal यांच्या अडचणीत वाढ झालेली दिसून येत आहे. या प्रकरणामुळे Chagan Bhujbal यांना लोकसभेसाठी उमेदवारी मिळते की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.